अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी माझ्या सत्संगामध्ये बऱ्याच वेळेला सांगत असतो आणि आज योगायोग मी गाणगापूरमध्ये आहे आणि दत्त महाराजांच्या कृपेने आणि श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपा आशीर्वादाने जो विचार सुचला तो मी भक्तमंडळींच्या कानावर घालत आहे. हवा सगळीकडे आहे, परंतु आपण पेट्रोल पंपावर हवा भरण्यासाठी का जातो की तिथं हवा भरली जाते. देव सर्वत्र आहे, पण आपण देवाच्या दारात मुख्य स्थानाकडे का जातो की तिथं गेल्यानंतर आपल्या विचारामध्ये फरक पडायला पाहिजे आणि विचार करून आपण चांगला विचार करायला पाहिजे. पण तीर्थक्षेत्री आज जो बाजार, गर्दी, गोंधळ यामुळं आपण देवाच्या दारात का आलो हेच बऱ्याच भाविकांच्या लक्षात येत नाही. माझी आणि आमच्या गुरूंची बऱ्याच वेळेस चर्चा होती, तेव्हा 2 दिवस आम्ही इथं होतो. जे आसपास पाहिलं भक्तमंडळीतला अतिरेकपणा, त्यांची चलबिचलता, त्यांच्या उचापत्या, तेव्हा एक सहज विचार सुचला की ह्या लोकांच्यामध्ये परिवर्तन कसं करता येईल. खरं तर सगळ्यामध्ये परिवर्तन होत नाही. आपल्या कुटुंबात 5-6 माणसं असतात, त्यांच्यासुद्धामध्ये आपण परिवर्तन करत नाही. परंतु असं म्हणूनही चालणार नाही, कारण काहीतरी सांगायला पाहिजे. शेवटी सांगणं, मार्गदर्शन करणं हे आमचं काम आहे आणि त्या कामासाठी काही खर्च येत नाही. आणि हा जो आता मी जो विचार सांगणार आहे तो खरोखरच अनेक भाविकांना आवडेल. मागच्या व्हिडिओमध्ये आमचे गुरुवर्यांनी सांगितलं की गुरुचरित्र ग्रंथ हा भाविकांनी लिहायलाच पाहिजे, काहीही अवघड नाही. रोज 21 ओव्या म्हणजे साधारण 20 मिनटं ते 25 मिनटं लागतील. 7,500 ओव्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहेत. 365 दिवसात तो ग्रंथ पूर्ण लिहून होईल आणि तो लिहून झाल्यानंतर जो अनुभव मिळेल तो आपल्या आयुष्यातील फार मोठा आनंद असेल. आता जे आम्ही ठरवलेलं आहे ते असं की लोकांच्या विचारात परिवर्तन करण्यासाठी गुरुचरित्र ग्रंथातील काही ओव्या आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ अध्याय नंबर 1 ते 53 आणि गुरुचरित्र अध्याय नंबर 1 ते 53 हे आम्ही जेव्हा वाचायला चालू करू तेव्हा त्यातून जो भक्तिभाव आहे, बोध आहे, तो सांगण्याचा प्रयत्न करणार. खरं म्हणजे त्याला वेळ नाही आहे, परंतु वेळ नाही म्हणता म्हणता आयुष्य संपत जातं आणि भाविकांना काही न सांगितलं तर ते बरं वाटणार नाही, म्हणून कामाचा व्याप भरपूर आहे. परंतु जे सुचलं दत्त महाराजांनी, कदाचित त्यांची इच्छा असेल की जे माझे भक्त भरकटलेले आहेत त्यांना विचाराने, कारण विचाराने माणूस सुखी होतो. आमच्या Akkalkot Swami Darshan नावाचं जे मासिक आहे आता जवळजवळ 48 वर्ष चालू आहे, त्या अंकाचं ब्रीदवाक्यसुद्धा आहे, स्वामी दर्शन जेथे आनंद सुख तेथे. आमच्या दादांनी आणि आम्ही चांगले चांगले विचार देऊन एक 10% जरी लोकांच्या मनात परिवर्तन झालं तर त्या 10% कुटुंबाला सुख, शांती, समाधान, आनंद मिळेल.
जे सुचलं ते असं की गुरुचरित्र आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पुन्हा एकदा मी वाचायला सुरू करणार आहे. आणि ते वाचता वाचता गुरुचरित्रामधील एखादा ओवीवर एक चार शब्द आणि इकडं श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ वाचता वाचता जे महत्त्वाचं की जेणेकरून आपल्या जीवनाची दशा न होता आपल्या जीवनाला चांगली दिशा मिळेल, तुमचे पैसे वाचतील. परंतु हे करत असताना तुम्हाला भोग तो भोगावेच लागणार. पण आपण जर विचार केला तर ते भोग काही वाटत नाहीत. आमच्या दोघांकडे बरेच फोन येतात की आम्हाला ही समस्या आहे, ती समस्या आहे, आम्ही अनेक प्रयत्न केले, आता काही करायला पाहिजे, कुठं जाऊ का? पण तेही आम्ही सांगितलं की मार्गदर्शन करणं हे आमचं काम नाही, उपाय सुचवणंसुद्धा हे आमचं काही नाही, परंतु चांगला विचार आम्ही सांगू शकतो. भोग हा भोगायलाच पाहिजे. काही लोक विनाकारण त्यांच्याकडून पैसे काढतात, नको ते सांगतात आणि नको ते करण्यात माणसं आयुष्य संपवतात. परंतु जे सोपं आणि साधं आहे की जे गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं आहे की फक्त दृढ श्रद्धा ठेवा, आम्ही भक्तांचं रक्षण करतो, आम्ही भक्तांच्या पाठीशी आहोत. स्वामी महाराजांनी ते सांगितलं, नृसिंह सरस्वती महाराजांनी ते सांगितलं आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी तेच सांगितलं. पण काय झालं आहे, ते गुरुचरित्र किंवा श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ वाचताना फक्त लोक बोटं फिरवण्याचा कार्यक्रम करतात. तो कार्यक्रम करत असताना अनेक चांगले चांगले सदविचार <clears throat> आपल्या नजरेसमोरून जातात आणि जे आचरणात आणायला पाहिजे ते कळणं महत्त्वाचं असतं, ते काही कळतच नाही. आतासुद्धा गुरुचरित्रामध्ये बऱ्याच चांगल्या चांगल्या ओवी आहेत, गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलं आहे. ते जर भक्तांनी आचरणात आणलं, ते समजून घेतलं तर जीवन फार सोपं आहे. म्हणून 21 ओव्या भक्तांनी लिहाव्यात आणि श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथसुद्धा तो आपण लिहिण्याचा प्रयत्न करावा. लिहिण्याची सेवा म्हणजे काया वाचा मन ही सेवासुद्धा फार महत्त्वाची आहे, त्याच्यासाठी काही खर्च येत नाही. आणि एकदा जर तुम्हाला <clears throat> गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी काय सांगितलं हे जर लक्षात आलं तर आपलं जीवन फार सोपं जाईल. जीवनात येणारी संकटं ती येणारच, ती थांबवू शकत नाही, परंतु त्या संकटातून कसा मार्ग निघतो हेही त्या दोन्ही ग्रंथामध्ये बोधवचनाद्वारे स्वामींनी, नृसिंह सरस्वती महाराजांनी आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलेलं आहे. लोक अनावश्यक पैसा खर्च करतात, ग्रंथ वाचतात, पारायण करतात, नको ते करतात, परंतु जो बोध आहे तो बोध जर आचरणात आणला तर खरोखरच आपलं जीवन सोपं आहे. आमच्या कुलकर्णी कुटुंबावर, आडकर कुटुंबियांवर खरोखरच एवढी सेवा आणि एवढी कृपा आशीर्वाद झाला की हा कृपा आशीर्वाद करण्यासाठी आम्हाला लाखो रुपये खर्च करावे लागले नाहीत. खरं एक दृढ श्रद्धा, भक्तांचं चांगलं व्हावं, समोरच्याचं चांगलं व्हावं म्हणून आम्ही प्रयत्नशील असतो.
त्याला वेळ देता येत नाही, कारण कार्यबाहुल्य फार मोठं आहे. परंतु आता एक ठरवलं आहे की वेळ नाही वेळ नाही म्हणून चालणार नाही. वेळ काढूनच काही भक्तांना आपण मार्गदर्शन करावं की जेणेकरून जे ग्रंथामध्ये सांगितले ते त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचावं. तर पहिली सेवा सांगितली की या दोन्ही ग्रंथापैकी दोन्ही ग्रंथ किंवा दोन्ही ग्रंथापैकी एका ग्रंथामधल्या 21 ओव्या किंवा 21 ओळी जरी लिहायला सुरू केल्या तर त्याच्यासाठी खर्च येणार नाही. अगोदर केले आणि नंतर सांगितले तसा अनुभव आमच्या सदानंद महाराजांनी सांगितलेला आहे. मी ग्रंथ वाचलेला नाही, परंतु श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ पुन्हा वाचावा अशी मला प्रेरणा मिळाली. त्यामुळे 1 ते 53 अध्यायावर मी अत्यंत सोप्या भाषेमध्ये दररोज 8 ते 10 मिनटं भाविकांना जे श्रीपाद श्रीवल्लभांनी भाविकांना सांगितले ते सांगण्याचा प्रयत्न करेल. भाविकांनी आचरण करावं आणि तो विचार फॉरवर्ड करावा. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही गाणगापूरला किंवा पिठापूरला येतात तिथं वास्तव्य करा आणि विचार करा. लोक येतात, पळापळ करतात, उचापत्या करतात, नको ते करतात, परंतु त्या स्थानी थांबून एखाद्या ठिकाणी बसून आपण विचार करायला पाहिजे. आपला मनुष्यजन्म का झाला आहे, आपण जीवनामध्ये आपले प्रश्न कसे सोडवायला पाहिजेत आणि ते सोडवायचा हाच चांगला विचार जेव्हा मनात येतो तेव्हा माणूस चांगला विचार करतो. आणि हा विचार या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथातून आणि गुरुचरित्र ग्रंथातून आपल्याला मिळू शकतो. आणि ही सेवा जी सांगितली आहे याला खरोखरच श्रीपाद श्रीवल्लभांचे आणि नृसिंह सरस्वती महाराजांचे आशीर्वाद आहेत. आणि दत्तजयंती दिवशी हा विचार सुचला, तो भाविकांपर्यंत पोचवत आहेत. आपल्या जीवनात सुख, शांती, समाधान, आनंद या सोप्या मार्गाने म्हणजे ग्रंथ लिहिल्याने प्राप्त होतील यात शंका नाही. अगोदर करायलाच पाहिजे आणि सुरुवात केल्यानंतर त्याच्यातून आनंद प्राप्त होतो, तो तुमच्या कुटुंबाला मिळावा आणि तुमचं उर्वरित आयुष्य दिशाहीन न होता योग्य दिशेने जावं. तुम्हाला चांगले विचार सुचावेत आणि तुमच्या सहकुटुंब सहपरिवाराला सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य प्राप्त व्हावं अशी गाणगापूरमधून गुरु नृसिंह सरस्वती महाराजांना प्रार्थना करतो. त्यांनी आमची प्रार्थना ऐकावी. जे भक्त या भक्ती मार्गाला लागतील आणि ग्रंथ सेवेला प्रारंभ करतील लिखाणाला, त्यांनासुद्धा आणि त्यांच्या कुटुंबांना आपण भरभरून आशीर्वाद द्यावे अशी मनापासून प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.